आगामी संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्याच्या पार्श्वभूमीवरती सातारा जिल्ह्याचे नूतन जिल्हा पोलीस प्रमुख तुषार दोशी यांनी आज Phaltan लोणंद येथील पालखीतळांची पाहणी करून आगामी पालखी सोहळ्याच्या नियोजनाच्या संदर्भात सूचना केल्या. यावेळी जिल्हा पोलीस प्रमुख तुषार दोशी काय म्हणाले, पाहण्यानंतर पाहूया.
यावर्षी जी पाहणी झाली त्यात नियोजन एकच आहे की दरवेळीपेक्षा चांगल्या, जास्त चांगल्या पद्धतीने म्हणजे पालखीचं सगळं आगमन आणि गमन झालं पाहिजे. आणि महत्त्वाचं म्हणजे भाविकांची व्यवस्थित म्हणजे त्याला काय म्हणू, सेवा सुविधा झाली पाहिजे की लाईनमध्ये दर्शनाचे असेल किंवा नंतर दिंडी जाण्याचा मार्ग असतो. तर दरवेळेला जे प्रॉब्लेम येतात ते यावेळेला जास्त बंदोबस्त वाढवून आणि इतर प्रशासनाच्या मदतीने आम्ही काही सोयी करून कमी करण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून पालखी सुखकर होईल.
पालखी अंतर्गत पालखी मार्गाचं काम अपूर्ण आहे.
नाही, ते आत्ता बोलणं झालेलं आहे. त्यांनी ते काम पूर्ण करण्याचं कबूल केलेलं आहे. जेवढं काम ते करतायत तेवढं करून पुढचं काम पॅचिंग आणि लेवलिंग हे करतील असं त्यांनी कबूल केलं आणि ते होईल. जे महत्त्वाचं आहे ते जेव्हा त्या दिंडीच्या इतर गाड्या निघतात त्या लवकर निघणं, त्यांच्याशी बोलणं आणि आमचा रात्रीचा बंदोबस्त चांगला करणं. जो मार्ग आहे ट्रॅडिशनल तोच राहील. आम्ही त्याच्यामध्ये अशी सुविधा करू की गाड्या मागच्या वेळेला जो गाड्या उशिरा निघणं किंवा तो बंदोबस्त आहे तो आम्ही जास्त चांगल्या प्रकारे लावू, जेणेकरून ती तिथली सोय व्यवस्थित होईल.
तुमची एकूण पोलिसांची तैनात एकूण किती असणार आहे पालखी दिवशी?
नाही, याच्यामुळे आम्ही जवळजवळ 1000पेक्षा जास्त कर्मचारी ठेवतोय. म्हणजे मागच्या वेळेपेक्षा जवळजवळ 150-200 कर्मचारी वाढवतोय आणि होमगार्ड आम्ही 1200 घेतोय, म्हणजे मागच्या वेळेपेक्षा 200 होमगार्ड आम्ही वाढवतोय.
एकूण अधिकारी ते किती असतील आणि
साधारणतः आमच्याकडे एक 150 अधिकारी आणि 1000 कर्मचारी एवढे असतील आणि 1200 होमगार्ड्स.
ओके, धन्यवाद.